नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेकायदेशीर तीन पाणी जुगार अड्डा, क्लब, ऑनलाईन कॅसिनो, बेकायदेशीर गावठी दारू अड्डे, मटका तात्काळ बंद करावेत, अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहर अध्यक्ष प्रवीण माने आणि युवा सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख अक्षय माने यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. आपल्या मागण्यांचे निवेदन पेठवडगाव पोलिसांना दिले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राजरोसपणे तीन पाणी जुगार, तेरा पाणी जुगार, क्लब मटका, ऑनलाईन कॅसिनो, बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू विक्री, गुटखा, गांजा हे बेकायदेशीर व्यवसाय बिनबोभाट कायदा धाब्यावर बसून सुरू आहेत. यामुळे विद्यार्थी वाममार्गाला लागत आहेत. नशा करणाऱ्या लोकांच्यामुळे महिलांची छेडछाड काढण्याचे प्रकार वाढत आहेत. हे धंदे तात्काळ बंद करावेत अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहराध्यक्ष प्रवीण माने आणि युवा सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख अक्षय माने यांनी निवेदनाद्वारे केली असून हे बेकायदेशीर व्यवसाय बंद न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांना देत असताना हे निवेदन आपण ठाणे अंमलदार यांना द्यावे असे सांगून स्वतः निवेदन घेण्यास टाळाटाळ केली. यावेळी धनाजी गोसावी, अमर वडर, वैभव जाधव, प्रणव सोनुले, सौरभ मोरे, हार्दिक कांबळे, संदीप माने, अभि जाधव, अविनाश माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.